नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण शनिवारवाड्याजवळील श्रीमंत पेशवे गणेश मंदिर या गणेश मंदिराविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पेशवेकालीन श्री गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे. पेशवे हे गणेश भक्त होते. त्यांनी पुण्यात राहण्यासाठी शनिवारवाडा बांधला. मात्र हा वाडा दक्षिण उत्तर झाल्यामुळे त्यांनी पूर्वेला एक दरवाजा काढून तेथे मंदिराची स्थापना केली. तो दरवाजा म्हणजेच गणेश दरवाजा आणि ते इतिहास प्रसिद्ध मंदिर म्हणजेच सध्याचे पेशवेकालीन गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे. पेशव्यांचे सैन्य जाता येता या गणेशाचे दर्शन करत असत. शनिवारवाड्याच्या गणेश दरवाजाला लागून असलेले हे मंदिर आजही पेशवाईच्या पाऊलखुणा दाखवत उभे आहे. त्या काळात शनिवारवाड्यात गणेशोत्सव मोठ्या प्रमाणावर साजरा केला जात असे. हे गणेश मंदिर शनिवारवाड्याचे सांस्कृतिक वैभव सिद्ध करणारे आहे. या मंदिराविषयी ऐतिहासिक नोंदी सापडतात. 1773मध्ये सवाई माधवराव यांच्या जन्माच्या वेळी येथे दक्षिणा ठेवल्याचा उल्लेख आढळतो. या मंदिराविषयी एक कथा सांगितली जाते ती अशी. 1966च्या सुमारास एक व्यक्ती येथे नेहमी येत असे. ती खिळा आणि हातोडी घेऊन मूर्तीवरील धूळ काढायचा. तो काय करतो हे पाहण्यासाठी शंकरराव स्वामी येत असत. त्यानंतर लक्षात आले की ती श्री गजाननाची मूर्ती आहे. पुढे मग लोकांनी एकत्र येऊन या ठिकाणी अंगारकी चतुर्थी साजरी करण्यास सुरुवात केली. या मंदिरातील श्री गजाननाची मूर्ती 2 फूट उंच असून ती चतुर्भुज आहे. श्री गणेशाच्या वरील दोन हातात अंकुश आणि पाश, तर खालील डाव्या हातात फळ आणि त्यावर सोंड आहे.
उजव्या हाताच्या पहिल्या बोटात माळ आहे. ही मूर्ती कोनाड्याला लागून आहे, त्यामुळे प्रदक्षिणा करण्याचा मार्ग नाही. ही माहिती मंदिराच्या विश्वस्त मंडळाचे कार्याध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी याबाबतची माहिती दिली. पेशवेकालीन गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे. हे मंदिर आपण लाल महाल गेटजवळ उभे राहून पाहिले असता रस्त्याच्या पलीकडे शनिवारवाड्यालगत गणेश दरवाजाच्या बाजूलाच असलेले हे मंदिर आपणास पाहावयास मिळते. पेशवेकालीन गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे ट्रस्टचे कार्याध्यक्ष सुहास कुलकर्णी यांनी याबाबतची पुढील माहिती दिली. गणेश दरवाजाजवळ गायीचा सांभाळ करून तिचा चारा पाणी द्यायची प्रथा होती. मात्र लोकांकडून दिल्या जाणाऱ्या चाऱ्यापासून गायीला त्रास होऊ लागल्याने ही प्रथा बंद करण्यात आल्याचे कुलकर्णी यांनी सांगितले. या मंदिराचा जीर्णोद्धाराचे काम 15 ऑगस्ट 2001 रोजी पूर्ण झाले. त्यानंतर दरवर्षी 15 ऑगस्टला कार्यक्रम घेण्यात येतात. तसेच वारीमध्ये वारकऱ्यांना अन्नदान केले जाते. या मंदिरातील गणेशाच्या दर्शनासाठी भाविक आजही आवर्जून येतात. श्री गणेश श्रीमंत पेशवे गणपती मंदिर. या मंदिरातील श्रींची स्थापना 22 जानेवारी 1761मध्ये झाली. तर मंदिराचा जीर्णोद्धार 15 ऑगस्ट 2001 रोजी झाला. श्री गणेशाय नमः. श्रीमंत पेशवे गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे. शहाजीराजे, जिजाऊ आणि शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुण्यनगरीला आपले मुख्य केंद्र करण्याचा निर्णय थोरले बाजीराव पेशवे यांनी घेतला. आपल्या वास्तव्यासाठी त्यांनी भव्य शनिवारवाड्याची निर्मिती केली. याच शनिवारवाड्यातून पेशव्यांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी अखंड हिंदुस्थानावर घौडदौड करून अटकपासून कटकपर्यंत विशाल मराठा साम्राज्य निर्माण केले.
शनिवारवाड्याला प्रथम तटबंदी नव्हती. शत्रूच्या हल्ल्यापासून सुरक्षिततेसाठी एका भक्कम तटबंदीची आवश्यकता आहे असा विचार बाजीरावांनी केला. सन 1732मध्ये पूर्वेकडील बाजूच्या तटबंदीला सुरुवात करण्यापूर्वी प्रथम छोट्याशा दगडी मंदिरामध्ये विधिपूर्वक श्री गणेशाच्या देखण्या मूर्तीची स्थापना करण्यात आली. त्याला लागूनच जो भव्य दरवाजा उभारण्यात आला त्याला श्री गणेश दरवाजा असे नाव ठेवण्यात आले. प्रत्येक किल्ला, भुईकोट अथवा गडीला एक रक्षक देवता असते. त्याप्रमाणे हा गणपती शनिवारवाड्याची रक्षक देवता होती. पेशव्यांनी गणपतीसाठी नंदादीप व नित्य नैमित्तिक पूजेअर्चेसाठी योग्य ती व्यवस्था लावून दिली होती. या मंदिरामध्ये 12 महिन्याचे सण साजरा केले जात असत. तसेच वार्षिक गणेशोत्सवही साजरा केला जात असे. आजही ही परंपरा चालू आहे. त्या मंदिराच्या व्यवस्थेसाठी एक विश्वस्त मंडळ कार्यरत असून त्यांच्याकडून उत्तम प्रकारे देवाची सेवा चालू आहे. सन 2001मध्ये मंदिराच्या जीर्णोद्धाराचा करण्यात आला. जीर्णोद्धाराच्या कार्यास आमदार गिरीश बापट व नगरसेवक सुहास कुलकर्णी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. पेशवे गणपती म्हणून ओळखले जाणारे हे देवस्थान अवघ्या पुणेकरांचे श्रद्धास्थान आहे. सदरची माहिती मी प्रत्यक्ष शनिवारवाडा व पेशवेकालीन गणेश मंदिर, शनिवारवाडा, पुणे या मंदिराला भेट देऊन संकलित केलेली आहे आणि ती आपणास माझ्या या व्हिडिओद्वारे सादर करीत आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.